मी तिथे हसत-हसत म्हणजे केस दान करत होते. आपल्याला केसच नाहीत आता म्हणजे कसं करणार आपण? स्त्रीचं सौंदर्य केसात आहे असं सगळेजण म्हणतात. पण मला असं वाटतं की स्त्रीचं सौंदर्य तिच्या कर्तृत्वात, तिच्या कामात आहे.
नमस्कार मंडळी, Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहे ती म्हणजे धनश्री. पुण्याची धनश्री खास चर्चेत यासाठी आली की जागतिक कर्करोग दिनानिमित्त तिने स्वतःचे केस अर्पण केलेत आणि दान केलेत. पण हे धाडस करताना तिला नक्की काय वाटलंय आणि काय काय समस्या आल्या हे सगळंच तिच्याकडून आज जाणून घेणार आहोत. अ, धनश्री, काय सांगशील थोडक्यात तुझ्याबद्दल सुरुवातीला?
अ, नमस्कार, अ, मी धनश्री जाधव. अ, मी पुण्याच्या यशवंतराव चव्हाण लॉ कॉलेजमध्ये B A L L B first इयरला शिकते आता. आणि अ, आणि त्या दिवशी म्हणजे अ, मी आणि माझी मैत्रीण आम्ही अ, दोघी जण आम्हाला म्हणजे केस दान करायचेच होते. आणि त्या दिवशी क- चार फेब्रुवारीला आपला वर्ल्ड cancer डे होता.
हम्म.
मग त्या दिवशी रॉबिन आर्मी आणि हॉरिझॉन्टल फाउंडेशन या दोघांनी, या दोन फाउंडेशननी मिळून एक उपक्रम अ, केला होता की हेअर डोनेट करायचे म्हणून.
हम्म.
आम्ही तिथे गेलो आणि अ, पहिल्यांदा माझी जी मैत्रीण होती ती थोडीशी डगमगली की नको हेअर कर म्हणजे हेअर कट करायला किंवा म्हणजे पूर्ण दान करायला.
हम्म.
शिवाय म्हणजे अ, माझा माझा मी माझा निर्णय तिला सांगितल्यानंतर ती म्हणजे अ, थांबलीच नाही, निघून गेली. मी म्हणलं अगं माझा video तरी काढ. तिची म्हणजे हिंमतच नाही झाली.
हम्म.
मी तिथे हसत हसत म्हणजे केस दान करत होते.
हम्म. नक्की, म्हणजे आता आपण अगदी थोडंसं जरी काही बिघडलं तरी मुली स्पेशली काळजी घेतात, सौंदर्य बिघडू देत नाहीत आणि केस हे महिलांचं सौंदर्य म्हटलं जातं. पण पूर्ण केस दान करणं ही खरं तर धाडसाची बाब होती, पण cancer पेशंटसाठी तुझे हे दान दिलं ते खरं तर कौतुकास्पद आहे. धनश्री, हे करताना नक्की काय विचार आला तुझ्या डोक्यात आणि, अ, कसं धाडस तयार झालं त्याबद्दल सांगशील का?
हो मॅम. स्त्रीचं सौंदर्य केसात आहे असं सगळेजण म्हणतात. पण मला असं वाटतं की स्त्रीचं सौंदर्य तिच्या कर्तृत्वात, तिच्या कामात आहे. आणि अ, समाजात म्हणजे वावरत असताना अ, म्हणजे स्त्री अशी असली पाहिजे, तशी असली पाहिजे, अशा म्हणजे वेगवेगळ्या संकल्पना असतात. परंतु स्त्री ही विचारांनी म्हटलं अ, समग्र आणि अ, शक्तिशाली असली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
आणि मी जरी म्हणजे माझे केस दान केले तरी ते केस मला दोन तीन महिन्यात परत येणार आहेत. परंतु जे cancer पेशंट आहेत त्यांना जो म्हणजे न्यूनगंड असतो की आपल्याला म्हणजे एखाद्या स्त्रियांसारखं असं सुंदर वगैरे दिसता येत नाही, तो न्यूनगंड त्यांना येऊ नये.
बरोबर.
त्यांचं आयुष्य एकदम असं फुलासारखं फुलावं. आपलं आपलं तर फुलणारच आहे. माझं दोन तीन महिन्यात अजून एकदा फुलणार आहे. मी आताही खुश आहे, मी नंतरही खुश होईल.
बरोबर. निश्चितच हा धाडस म्हणजे हा धाडसी निर्णय जेव्हा तू घेतलास आणि घरी समज तू कॉल केला असेल त्यावेळी घरच्यांची प्रतिक्रिया काय होती यावर?
मी पहिल्यांदा पप्पांना कॉल केला माझ्या. पप्पांना सांगितलं की मी हेअर डोनेट कॅन्सरच्या पेशंटसाठी. पप्पांना वाटलं उगाच थोडे वगैरे केले असतील, म्हणजे इथपर्यंत वगैरे केले असतील मानेपर्यंत.
हम्म.
मी त्यांना सांगितलं पूर्ण मी टक्कल केलंय. त्यांना दोन मिनिटं शॉक बसला की म्हणजे कशाला तू असं करायचं काय. मग नंतर मी त्यांना समजावून सांगितलं आपण जर म्हणजे समाजासाठी थोडंसं केलं तर म्हणजे काय होणार आहे?
हम्म.
म्हणजे आईची प्रतिक्रिया वगैरे थोडीशी म्हणजे वेगळी होती.
हं.
आईला थोडंसं वाईट वाटलं, की लोक काय म्हणतील आता.
हं.
मी म्हणलं तू लोकांचा विचार केला तर मग स्वतःच काय होणार ना?
हं.
मी समाजासाठी करते.
हं.
आज एक माझ्यासारखी म्हणजे मी धाडस केलं, आज उद्या माझ्यासारखे हजारो धनश्री व्हायला पाहिजेत की असं माझ्या तसं वाटतं.
बरोबर आहे. हे धनश्री अ, केल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळी तू आरशात चेहरा पाहिलास त्यावेळी काय भावना आली?
म्हणजे रोजचं आता मी रेग्युलर आता कॉलेजला जाते. रोज सकाळी आवरायचं आणि <chuckles> कंगवा हातात येतो ना. आज सकाळी जाताना कंगवा हातात आला, आपल्याला केसच नाहीत.
हां.
आता म्हणजे कसं करणार आपण? म्हणजे असं वाटलं.
हं.
पण एक छान पण वाटलं, की आता आपल्याला दोन तीन महिने कंगव्याची वगैरे गरज नाही पडणार. मस्त एकदम <chuckles> शांत असे म्हणजे एक विचार आला.
हं. कॉलेजमधून काय प्रतिक्रिया आला तुला? मित्र-मैत्रिणी काय म्हणाले यावर?
अ, मैत्रिणी मला म्हणाल्या, की म्हणजे एवढं धाडस करायला म्हणजे म्हणजे हिंमत लागते आणि तू कसं काय म्हणजे हे केलं?
हं.
आणि अ, आज म्हणजे कॉलेजमध्ये गेले त्यावेळेस म्हणजे सगळे माझ्याकडे असे बघत होते. मी असंच <chuckles> म्हणजे गेले होते ना, तर आणि खूप चांगला सपोर्ट पण भेटला.
हं.
आ आतापर्यंत म्हणजे निगेटिव्ह कमेंट तेवढी आली नाही मला एवढी. दोन तीनच कमेंट आल्या, की "काय केलं तू?"
हं.
असं वगैरे. पण सगळ्यांचा छान सपोर्ट आहे.
हं.
माझ्या कॉन्टॅक्टमध्ये.
अ, याच्यात मला एक मुद्दा ॲड करावासा वाटेल, की सोशल मीडियावर ट्रेंड होण्यासाठी अनेक जण अशा वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. पण अ, तुला सोशल मीडिया म्हणजे एक व्हायरल होण्यासाठी आपण आता बघितलं मध्येच एक Poonam Pandeyचं प्रकरण झालं, की डेथची न्यूज दिली आणि cervical cancer हा खरं तर महिलांचाच cancer होता. याच्या अवेअरनेससाठी असं काहीतरी चुकीचं करण्यापेक्षा तू जे आज धाडस केले हे खरंच कौतुकास्पद होतं. पण सोशल मीडियातून तुझ्या तुला काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत का?
अ, सोशल मीडियाकडून हां, म्हणजे आल्या प्रतिक्रिया, पण त्या चांगल्या आल्या आणि मी असं काही Poonam Pandeyसारखं असं म्हणजे अ, हे होण्यासाठी वगैरे असं काही केलं नाही. हे माझ्या मनातून आलं आणि वाटलं म्हणून मी केलं.
बरोबर. निश्चितच अ, धनश्री, अ, खूप धन्यवाद की तुझी सगळं जे काही भावना होत्या ते आमच्याशी शेअर केलात. पण अ, cancer पेशंटसाठी आणि एक मुलगी म्हणून या धाडसी निर्णयाबद्दल सर्व मुलींना काय थोडक्यात संदेश देशील?
मी सर्व मुलींना हे सांगू इच्छिते, की म्हणजे अ, मुलींना असं सांगितलं जातं, की लांब केस असतील तर तू सुंदर असू शकते. तर असं काही नाही. तू छोट्या केसामध्येही सुंदर असू शकते, तू तुझ्या कामानेही सुंदर दिसू शकते आणि तू आहेस सुंदर. <chuckles> अशी जरी असली तरी तू सुंदर आहेस.
निश्चितच धनश्री, म्हणजे दिसण्यानं सुंदर असण्यापेक्षा आपल्या कर्तृत्वानं सुंदर असावं हेच अ, संदेश आणि हाच उपदेश तू सर्वांना देतेस. खरं तर तुझ्या कामाबद्दल तुझं खूप सारं कौतुक. तुझा वेळ तू आम्हाला दिलास त्याबद्दल तुझे खूप आभार. आणि याच प्रकारे अजून नवीन नवीन धाडसी निर्णय तू घेत राहशील ही आम्ही तुला शुभेच्छा देतो.
Thank you ma'am.
याच प्रकारचे अनेक व्हिडिओज आपल्याला MyMahanagarManiniवर पाहायला मिळतील. हा video कसा वाटला नक्की कळवा. धनश्रीची स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा, आवडली तर लाईक करा आणि हो, प्रतिसाद कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.